संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांची बदली झाली असून पोलीस ठाण्याचा कार्यभार पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी स्वीकारला. घारगाव पोलीस स्टेशन अंतर्गत शेहेचाळीस गावे व अनेक वाड्या वस्त्या आहेत. या सर्वच गावातील कायदा व सुव्यवस्था सांभाळत नागरिकांना संरक्षण देण्याची जबाबदारी पोलीस स्टेशन पार पाडत आहे. मुळातच अपुऱ्या पोलीस बळावर घारगाव पोलीस ठाण्याचा कार्यभार सुरू आहे. पठार भाग हा विस्तीर्ण असल्याने चोऱ्या, दरोडे, खून, मारामाऱ्या अशा घटना अनेक वेळा घडत असतात. अनेक तपास प्रलंबितही आहे. साकूर दरोडा, आंबीदुमाला चोऱ्यांचा तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी लावत समाधानकारक कामगिरी केली होती. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार भदाणे यांची बदली नाशिक जिल्ह्यात झाली आहे. तर नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानलेत.
आम्ही घारगाव पोलीस स्टेशन येथे तेरा ऑगस्ट रोजी अ, कार्यभार स्वीकारला होता. माननीय पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर यांनी आम्हाला इथे काम करण्याची संधी दिली होती. आम्ही आमच्या चांगल्या कर्तव्याचा अ, उपयोग करून आम्ही घारगाववासियांना, घारगाव जे पंचक्रोशीतील पठार भागातील जे काही नागरिक आहेत त्यांची चांगल्या प्रकारे सेवा करू श- शकलो आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या समजून घेतल्या, त्यांच्या तक्रारींचं निवारण करू शकलो. आणि अ, आमच्या कार्यकाळामध्ये जो साकूरचा दरोडाचा जो घटना घडली होती त्याला तपास करण्यासाठी त्या दरोडेखोरांना जेरबंद करून त्यांना मोका लावण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. त्याची विशेष कामगिरी म्हणून आम्ही आम्हाला आम्ही समाधानी आहोत. तसेच वेळोवेळी ते आंबी अ, दुमाला जे गाव आहे तिथे ज्या काही चोऱ्या झाल्या होत्या त्यातील अ, चोर शोधून त्यांना अटक करून त्यांच्या मुसक्या आवळून त्यांना जेलमध्ये जेलमध्ये टाकण्यासाठी आम्ही अ, सफल झालो. या बाबीचा देखील आम्हाला विशेष असा आ- आ- आनंद होतो आणि नागरिकांना आम्ही ज्या काही सुविधा देऊ शकलो, त्यांची सेवा करू शकलो, याबद्दल आम्ही नागरिकांचे देखील आम्ही आभारी आहोत. आणि यापुढे देखील जे आता विलास पुजारी साहेब आहेत ते देखील त्याच प्रकारे त्यांची सेवा करतील, कर्तव्य बजावतील अशी मला खात्री आहे. तरी मी नागरिकांना आजपर्यंत जी सेवा दिली, त्यांनी जे आमचा यथोचित जो काही आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत. परमेश्वर नागरिकांना सुरक्षित ठेवो, पोलीस बल त्यांच्या मालमत्तेच्या सु- सुरक्षेसाठी कार्यक्षम आहे अशी मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
तर नाशिक जिल्ह्यातील येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांची घारगाव येथे बदली झाली आहे व घारगाव पोलीस ठाण्याचा पदभार त्यांनी आजपासून स्वीकारला आहे. नागरिकांना सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी पोलीस निरीक्षक विलास पुजारी, अ, आज रोजी घारगाव पोलीस स्टेशनला अ, पोलीस निरीक्षक अ, श्री दिगंबर भदा भदाणे साहेब यांच्याकडून चार्ज घेतला. यापूर्वी मी अ, नगर जिल्ह्यामध्ये बावीस आणि तेवीस चोवीसला कार्यरत होतो. शेवगाव पोलीस स्टेशनला मी सुमारे दीड वर्ष सेवा केली. त्यानंतर इलेक्शनमुळं माझी नाशिक जिल्ह्यात बदली झाली. तेथेही मी येवला सिटी पोलीस स्टेशनला अ, एक वर्ष काम केले आणि आज आत्ता पुन्हा नगर जिल्ह्यात बदली झाल्यामुळे मला माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी अ, घारगाव पोलीस स्टेशनची जबाबदारी दिलेली आहे. तरी सर्व घारगाव ग्रामस्थांना अ, विनंती आहे की सर्वात जे म्हणजे तळागाळातील किंवा गरिबात गरीब जरी अ, तक्रार घेऊन आले तरी सर्व तक्रारीची दखल घेण्यात येईल आणि सर्वांचे समाधान कर करण्यासाठी अ, सर्व पोलीस स्टेशन, माझा स्टाफ सदैव प्रयत्नशील राहील.
चोऱ्या, दरोडे, खून, मारामाऱ्या, शेतीमाल, केबल, मोटारी, दुचाकी चोरी या घटना वारंवार घडतच असतात. या घटनांना पायबंद घालण्याबरोबरच पठार भागातील गांजापासून ते गुटख्यापर्यंत व दारूपासून ते मटक्यापर्यंत सर्वच अवैध धंद्यांना लगाम लावण्याचे आव्हान पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासमोर आहे. ते नेमकी हे आव्हान कसे पेलतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, घारगाव.